नमस्कार मित्रांनो, मी जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ही व्हिडिओ विसर्जनाची आहे. तर विसर्जनाच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये इंट्रो केला नव्हता, ते राहून गेलं होतं गडबडीमध्ये. तर मी आता मुंबईला येऊन करतो आहे. तर मित्रांनो, तुम्ही समजून घ्यालच. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया डायरेक्ट विसर्जनाला. काय मजा असते, आम्ही विसर्जन कुठल्या पद्धतीने करतो ते दाखवतो तुम्हाला. तर चला मित्रांनो.
मोरया मोरया.
मित्रांनो, हा व्हिडिओ आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा. जरी चेहऱ्यावरती सगळ्यांचे हसू असल्यानंतर तरी मनामध्ये ते दुःख आहेतच, कारण की गणपती बाप्पा येऊन लगेच निघून गेले. कारण की त्याच्याचमुळे परिवार सगळं एकत्र आला होता, गावची मंडळी सगळे एकत्र आले होते आणि आता त्यांचं विसर्जन होतं आहे. आता एक वर्ष त्यांची वाट बघावी लागेल. तर चला मित्रांनो, आजची ही व्हिडिओ बघूया विसर्जनाची, कारण की मी व्हिडिओ शूटिंग करत नाही आहे, भावाच्या मुलाला सांगितलं, कारण की मला गणपतीसोबत राहावं लागेल, कारण की ह्यावर्षी आमचा गणपती थोडा मोठा आहे आणि पावसा पाण्याचा दिवस आहे, त्यामुळे आणि आमचा रस्ता <clears throat> सिमेंटचा असल्यामुळे ते शेवाळे वगैरे पकडलेले आहे त्याच्यामुळे. तर चला मित्रांनो, तुम्ही पण आनंद घ्या आणि तुम्ही पण बघा आमच्याकडे विसर्जन कोणत्या पद्धतीत करतात आणि कशा पद्धतीत करतात. तर चला मित्रांनो. मित्रांनो, मला तुम्हाला विचारायचं होतं विसर्जनाबद्दल. बघा, गावचं विसर्जन बघा सगळं एकोप्याने होतं, म्हणजे सगळे एकत्र होऊन, सगळे गणपती बाप्पा एकत्र येऊन सगळे विसर्जन करतो आम्ही. आणि मुंबईच्या शहरामधलं तुम्हाला विसर्जन आवडतं की आपल्या गावा गाव गावच्याकडचं, ते मला कमेंट करून नक्की सांगा. बघा कशी हिरवळ आहे, एक नंबर. पावसाच्या वातावरणामध्ये हे मस्त क्लायमेट आहे आणि व्ह्यू कुठे शोधायला लागतच नाही. कुठेही तुम्ही कॅमेरा फिरवला तरी पण हिरवळ हिरवळ मस्त. तर चला बाप्पा, हे बघा, तर आमच्या गावातले सगळे गणपती एक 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 करत आलेत एकत्र.
ए सांभाळून या.
हो, तुम्ही पण आलात.
गावाला आम्हाला.
दर्शन माझे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी
माळा विषय कंठ काळातील त्रिज्वाळा.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते तुळ्या जळ निर्मळ वाहे. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकर.
हे जाते खाली खालीच जातात, तिथून नाही कसं. ते का आली का बघू तुला? ते का आली का?
भाते भाते बनवा.
तिकडे ठेवा भावाची. हे भात आहे तिकडे. हा थांबायचा ते भातच आहे. भात थोडा इकडे हे आहे आणि तिकडे आहे.
तिकडून थोडा आहे ओव्हर मला वाटतं ना.
पण तिकडे तर जास्त आहे. तिकडे काय नाही.
ए ए ए ए भाच्या, ए इकडे ए, चल इकडे.
या, या इकडे.
नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे जवळजवळ सात वाजायला आलेत आणि दीड दिवसाचे गणपती विसर्जन कमी करून आम्ही आता आलो घरी. आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालो आणि थोडासा बाहेर राऊंड मारायला आलो. चला मित्रांनो, हे व्हिडिओ इथंच संपवण्याची वेळ आली आहे. चला ही व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय.